नमस्कार, सर्वात मोठी बातमी चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. मोठी बातमी, विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण, असा प्रश्न वारंवार उपस्थित केला जात आहे. मात्र महाविकास आघाडी एकत्रितपणे निवडणुकीला सामोरे जाईल, शिवाय संयुक्त नेतृत्व असेल असेही सांगितले जात होते. तर कधी काँग्रेस, कधी शिवसेना ठाकरे गट, तर कधी राष्ट्रवादी शरद पवार पक्ष मुख्यमंत्रीपदावर दावा करत होते. असं असलं तरी अंतिम निर्णय काही होत नव्हता. पण आता मविआमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. त्यात मविआचा चेहरा कोण असेल हे जवळपास निश्चित झाले आहे. त्याला काँग्रेसनेही हिरवा कंदील दाखवल्याचे सूत्रांकडून समजत आहे. दरम्यान पक्षश्रेष्ठींनी मुख्यमंत्रीपदाबाबत काही कळवले नाही असे काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी स्पष्ट केले आहे. मविआचा कोणी एक चेहरा नाही, सर्वांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली जाईल. राज्यात महाविकास आघाडीला पोषक वातावरण आहे, त्यामुळे सर्व मिळून निवडणुकीला सामोरे जाऊ असं त्यांनी स्पष्ट केले. निवडणुकीनंतर मुख्यमंत्री कोण याचा निर्णय करू असंही त्यांनी स्पष्ट केले आहे.